समाज हा मोठा आहे. समाज म्हटलं की प्रत्येक जाती धर्माची माणसं आली. वेगळ्या वेगळ्या मागण्या असतात, त्यावेळेस हाच समाज वेगळ्या वेगळ्या गटामध्ये सहभागी होतो. काही डाव्या बाजूचे असतात तर काही उजव्या बाजूचे असतात. काहींची भूमिका अशी असते की आम्ही तटस्थ घेतो, परंतु जास्त करून डावे आणि उजवे याचा अर्थ ते विचारांचे डावे उजवे असा त्याचा अर्थ होत नाही. डावे म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून असणारे, दुसरे जे संघर्ष करतात त्याच्यावर आपली कशी पोळी भाजली जाईल, आम्ही आयुष्यभर काम करत आलोय, ज्यांनी काहीच केलं नसतं ते ह्या डाव्या वर्गातले. उजव्या वर्गातले कोणते? जे आयुष्यभर संघर्ष करतात, प्रामाणिकपणे आपला मुद्दा रेटून नेतात, प्रत्येक गोष्टीवर आवाज उठवतात, लोकशाही मार्गाने लोकांपर्यंत पोहोचतात, समाजाला सुद्धा समजून सांगतात. ती जी उजव्या बाजूचे लोक आहेत ते रक्ताचं पाणी करून घाम गाळून आपल्या परीनं आपला मुद्दा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. आता संघर्ष करणारे कधीच प्रसिद्धीपासून लांब असतात, प्रसिद्धीच्या झोतात नसतात. तर हे डाव्या बाजूवाले आयत्या प्रसिद्धीमध्ये घुसखोरी करून स्वतःचं टिमकं वाजवतात. तुम्ही आता बघा, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचा महत्वाचा मुद्दा सुरू आहे. तिथंही दोन दोन शेतकरी संघटनेचे किंवा शेतकऱ्यांसाठी भांडणाऱ्यांचे दोन ग्रुप आहेत. आरक्षणाचा मुद्दा घ्या, त्यांच्यामध्ये सुद्धा दोन ग्रुप आहेत. विद्यार्थ्यांचा मुद्दा घ्या, स्पर्धा परीक्षांचा घ्या किंवा बेरोजगारांचा घ्या, योजना लाटणाऱ्यांचा घ्या आणि योजना पुरवणाऱ्यांचा घ्या. जसे एका बाजूला सत्ताधारी असतात, दुसऱ्या बाजूला विरोधक असतात, तसेच प्रामाणिक आणि स्वार्थी, सुपारीवर काम करणारे आणि घरातली चटणी भाकरी आणून काम करणारे, हे दोन वर्ग. म्हणजे याचा अर्थ तुमच्या आता तो लक्षात आला मला काय बोलायचंय आणि मांडायचंय. पण या मुद्द्यावर मला चर्चा यासाठी करावी लागते कारण सुपारी घेऊन काम करणारे बरोबर तुमच्या संघर्षाचा जो काही उत्पन्नाचा काळ असतो, म्हणजे तुम्ही संघर्ष करता, आता यश मिळणार आहे, हे लगेच ऍक्शन मोडवर येतात. म्हणजे ह्यांची दुकानदारीचं मीटर लगेच पडतं आणि मग ह्यांचं कलेक्शनला सुरुवात होती. या मुद्द्यावर मला चर्चा करायची आहे. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. मी संतोष शिंदे, आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
आजपर्यंत कार्यकर्ता नावाचा जो स्वतःचं करिअर, स्वतःचं भविष्य, स्वतःचा वेळ, स्वतःची बुद्धी, स्वतःचा पैसा, स्वतःचा श्रम हे सगळं खर्च करून तो एक संघर्ष उभा करतो. कार्यकर्ता इतका प्रामाणिक असतो, कार्यकर्त्याला कधीच जो संघर्ष करतो ना त्याला जात, धर्म, पंथ काही नसतं. त्याचा जरी स्वतःचा मुद्दा असला तरी तो प्रामाणिकपणे रेटतो. तो हाडाची काडी करतो, रक्ताचं पाणी करतो, पण तो लढतो. आज अशा कार्यकर्त्यांची प्रत्येकाला गरज आहे. पक्षाला आहे, संघटनेला आहे, विचारधारेला आहे, तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला आहे. पण आज अशी सगळी कार्यकर्ते कुठे आहेत? तर आज अशी सगळी कार्यकर्ते काही जण संघर्ष करतायत, काही जण आता काय चाललंय हे सगळं पाहतायत, काही जण त्यांच्या संसारात व्यस्त आहेत आणि काही जण जे कोणी चुका करतंय किंवा जे कोणी चांगलं करतंय त्या दोघांनाही समजून सांगून एकत्र येण्याची अपेक्षा करतात. पण जे लबाड असतात, जे सुपारी बहादर असतात, जे फक्त भुंक म्हणलं की भुंकायला सुरुवात करतात, डायव्हर्शन च्या वेळेस हे लोक तयार असतात. मूळ मुद्दा योग्य ट्रॅकवर चालवायचा आहे, पण तो चालू द्यायचा नसलं की ह्यांना सांगितलं जातं, हे लगेच काम करतात. अशी माणसं सगळीकडे आहेत. आरक्षणाचं आंदोलन असू द्या, कर्मचाऱ्यांचं आंदोलन असू द्या, पदाधिकाऱ्यांचं किंवा पदवीधरांचं असू द्या, शेतकऱ्यांचं असू द्या, कामगारांचं असू द्या, कुणाचंही स्वार्थी गँग पैशावर फुटणारी असते. बर, सगळ्यात महत्वाचं, आपण आरक्षणाचा मुद्दा सध्या कळीचा मुद्दा आहे. महाराष्ट्रात पोट तिडकीनं 2-3 जाती आहेत त्या प्रामाणिकपणे संघर्ष करतायत. मग काही मराठा समाजाच्या आरक्षणावर त्या ठिकाणी मागण्या आणि आंदोलन सुरू आहेत, काही धनगर समाजाच्या आरक्षणावर मागण्या आणि आंदोलन सुरू आहे, अजून कोणाचं वेगळ्या वेगळ्या मुद्द्यावर आंदोलन सुरू आहे. ओबीसींचं आरक्षणच त्या ठिकाणी बाद केलं गेलंय, त्याचं संरक्षण व्हावं म्हणून, असे वेगळे वेगळे टप्पे. आता यांचा जर तुमच्या नजरेतून विचार केला तर ह्या दोन्ही तिन्ही आंदोलनामध्ये सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, सगळ्या संघटनेचे कार्यकर्ते आहेत, समाज म्हणून सगळे एकत्र आलेत आणि स्वार्थी लोक सुद्धा आहेत. पक्षाचे कार्यकर्ते आपल्याला कसा ह्या आंदोलनाचा फायदा होईल यासाठी प्रयत्न करतात. हे जे सुपारी बहादर असतात त्यांना सुद्धा कनेक्ट होतात. काही संघटनेचे पदाधिकारी असतात त्यांना वाटतं आपल्याला क्रेडिट मिळालं पाहिजे, आपण मोठं झालं पाहिजे. प्रामाणिक कार्यकर्ते त्यांच्यासोबत काम करतात, स्वार्थी कार्यकर्ते त्यांचं दुकान लावून लगेच पैसे बिशे गोळा करून घरं भरण्याचं काम करतात. बर, सगळ्यात महत्वाचं, जे लबाड असतात त्यांची जुनी परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती, जुनं राहणीमान आणि आत्ताचं राहणीमान, जुने त्यांचे म्हणजे चेहरापट्टी किंवा इतर सगळ्या गोष्टी आणि आत्ताच्या या सगळ्यांमध्ये प्रचंड बदल झालेला असतो. कारण सगळं ढोंगी काम करून हे स्वार्थी गँग जी गट आहे तो फक्त लुबाडणे आणि बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया कमवणे. प्रामाणिक जो गट आहे वर्षानुवर्ष संघर्ष करत न्याय मिळाला पाहिजे हाच त्यांचा मूळ उद्देश असतो. ते मान सन्मानापासून लांब असतात, ते प्रसिद्धीपासून लांब असतात. समाजाला माहित असतं हे चांगलं काम करतात, हे माध्यमांना कधीच माहित नसतं हे काम काय करतात, कारण त्यांचा उद्देश एकच असतो, समाजाला न्याय, बास संपला विषय. आता गफलत कुठं होते, ज्यावेळेस ही दोन लोक एकत्र येतात त्यावेळेस मग वाद निर्माण होतात. का तर हा प्रामाणिकपणे बोलायला जातो आणि हा लबाड असतो, मीच फार या समाजाचा मसीहा आहे हे दाखवतो. बघा, तुम्ही जर कधी बातम्या, वर्तमानपत्र, टेलिव्हिजन्स किंवा जुने आंदोलन जर थोडी पाहिली, संघर्ष दोघांचाही थोडाफार असू शकतो. प्रामाणिक कार्यकर्त्याने आयुष्य घालवलेलं असतं, लबाड मात्र गोचिडासारखे असतात, डोमकावळ्यासारखे असतात. आयत्या शिकारीवर चाल करून जाणारे जो वर्ग असतो तो इकडे असतो. आता यांनी काय केलंय, यांनी फक्त मलिदा खायचं काम केलंय. तुम्ही आता सहज जरी टीव्ही लावली, तुम्ही जर सहज कुठं हे करायला गेले, जे मूळ लोक भांडतात, जे मूळ मागण्या घेऊन जातात, त्यांचं सतत कार्यक्रम चालू आहे, राष्ट्रीय कार्यक्रम दररोजचा चालू आहे. आणि हे सुपारी आली की ऍक्शन मोडवर असतात, मग 2-2 4-4 महिने गायब असतात, तोंड दाखवायला जागा नसते. का? सगळ्यांकडून ह्या लोकांनी पैसे घेतलेले असतात, सगळ्या नेत्याला आणि अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल केलेलं असतं. सगळ्यात महत्वाचं काम करतो म्हणून पैसे उकळलेले असतात. ही लोक लय डेंजर हा, स्वार्थी सुपारी बहादर लोक लय डेंजर. सगळ्यात महत्वाचं हे फक्त शोषण करण्यासाठी जन्माला आलेले असतात. आणि सगळ्यात महत्वाचं ह्यांचं कारण, ह्यांची दुकानदारी चालू ठेवण्यासाठी हे बरोबर सगळ्यांना मॅनेज करतात. दुसऱ्या बाजूला प्रामाणिक जी गट आहे किंवा टीम आहे, जे संघटन असतं, ज्यांना फक्त न्याय अपेक्षित असतो, ती माणसं मात्र यांच्या सगळ्या चुका पोटात घेण्याचं काम करतात आणि सगळ्यांना जोडण्याचं काम करतात. विषय काय होतो, हे जरी मोठे होत असले तरी हे मोठं झालेलं पण दाखवत नाहीत, आणि जर मोठं नसेल झालं, आम्हाला काय न्याय मिळाला नाही असं कधी म्हणत पण नाहीत.
ते जगात कुणाच्याही बापाला घाबरत नाही जे प्रामाणिक असतात ते, आणि प्रत्येक वेळी ठामपणे भूमिका घेतात, सामूहिक भूमिका घेतात आणि सगळ्यांना न्याय मिळेल ह्याची भूमिका घेतात. ही स्वार्थी गँग जी असते 2-5 लोकांची टोळी असते. 2-5 लोकांची सुपारी बहादरांची टोळी हे स्वतःला समाज म्हणायला लागतात, हे स्वतःला जात म्हणायला लागतात, हे स्वतःला राज्य म्हणायला लागतात आणि हे स्वतःला प्रशासन, न्यायव्यवस्था किंवा माणूस असे सगळे आम्हीच आहेत, आमच्याशिवाय मुक्तिदाता ह्या जगाचा कुणीच नाही असं यांना वाटतं. आणि ह्यांचा संवैधानिक मूल्यावर विश्वास असतो. सर, मी जे काही हे सगळं सांगतोय ना मित्रांनो, हे याचं सांगण्याचं कारण असं आहे, चेल्या चपाट्यांनी चोऱ्या माऱ्या करून, लक्षात घ्या, चेल्या चपाट्यांनी चोऱ्या माऱ्या करून स्वतःची घरं भरली, समाजाला नेत्याच्या, पक्षाच्या किंवा अजून कोणाच्या दावणीला बांधलं, रगड माल कमवला आणि सुपारी दिली की भुंकायला चालू करायचं. हा समाजाला लागलेला त्या ठिकाणी फार मोठा दोष आहे असं म्हणलं तरी हरकत नाही. आणि याच लोकांनी नुकसान केलंय. यांच्यापासून समाजाने कसं त्या ठिकाणी वागायचं किंवा कसं सुरक्षित राहायचं याचा विचार केला पाहिजे. खरं तर पैसा गोळा करणे, लुबाडणे, खोटं बोलणे, काहीच कार्यक्रम न घेणे आणि फक्त खोट्या प्रसिद्धीत जगणे, ह्या 2-5 मुद्द्यावर ह्या चोरांचं त्या ठिकाणी जोरात काम सुरू असतं. आणि स्टंट करून दुकान चालवणे हा यांच्या म्हणजे रक्तातच भिनलेलं असतं. प्रामाणिक मात्र तसे संघर्ष करत राहतात. आता तुम्ही ठरवायचंय कोण कसं आहे आणि कोण कशा पद्धतीनं वागतंय. पण आता जर तुम्ही जागे झाले नाही, आता चांगले वाईट लोक शोधले नाही आणि गद्दारांपासून सावध राहिला नाही तर मात्र समाजाचा सत्यानाश होतो. आणि कुठलंही आंदोलन असू द्या, साध्या शेतकऱ्यांचं असू द्या किंवा तुमचं माझं असू द्या, फसवणूक हे अटळ असते. फसवणूक करणारे सुद्धा मग हेच असतात. धन्यवाद. मुद्दा माझा लक्षात आलाच असेल. काळजी घ्या, सर्वांपर्यंत पोचवा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.